पूर्वीचा काळ जरा अलग होता, आत्ताचा काळ अलग आहे. पूर्वी सुनांना फार सासूरवास होता पूर्वीच्या, म्हणून पूर्वीच्या मुली जेव्हा लग्न व्हायचं ना, लग्न जवळ येईल तसं फार घाबरायच्या, भीती वाटायची खूप. सासू कशी निघते, सासू कशी भेटते, सासू कशी भेटते, चिंतेचा विषय असायचा. आता मात्र उलटं झालंय बरं. आता सासूंना टेन्शन असतं, सून कशी भेटते, सून कशी भेटते. आता सासूरवास राहिला नाही, पूर्वीसारखा सासूरवास राहिला नाही. कुठे कुठे आत्ता देखील काही प्रमाणात थोडा बहुत आत्ताही सासूरवास बघायला मिळतो. पण पूर्वी जे शारीरिक त्रास दिला जायचा, आता शारीरिक नाही, काही ठिकाणी आता मानसिक त्रास दिला जातो. आजकाल जे सासू आणि सून हे जे नातं बिघडले ना, त्याला दोन्ही कारणीभूत आहेत. सूनही कारणीभूत असते आणि सासूही तेवढीच. आजकाल फक्त सुनांना दोष दिला जातो, सगळा दोष सुनेचा नसतो. ती एक परक्या घरची लेक सर्वस्व सोडून नवऱ्याच्या भरवशावर नवीन घरी आलेली असते. सगळं मायबाप सोडून, माहेर सोडून, सगळे नाते गोते सोडून, नावसुद्धा बदलतं तिचं, बापाचं नाव जाऊन नवऱ्याचं नाव नावापुढे धारण करते. सगळा त्याग करून आलेली असते ना, मग तिला समजून घ्यायचं असतं, सांभाळून घ्यायचं असतं. पण काही काही ठिकाणी भेदभाव केला जातो आणि जी परक्या घराहून आली, परक्या घरी येऊन तिला आपल्या घरामध्ये ॲडजस्ट व्हायला थोडा वेळ लागतो. तेव्हा लगे आल्याबरोबर तिच्या डोक्यावर सगळी जबाबदारी द्यायची, आल्याबरोबर तिला नावं ठेवायला सुरुवात करायची. हे कारणीभूत आहे आज जे नातं बिघडतंय ना. अहो, परक्या घरची लेक आपल्या घरी आली ना, तिला एवढा जीव लावा, एवढं प्रेम द्या की तुमच्या मना म्हणजे तुमच्याविषयी तिच्या मनामध्ये एक आईची जागा निर्माण झाली पाहिजे. पण आल्याबरोबर तुम्ही सासूपणा दाखवता, हे कारणीभूत आहे. मला याविषयी थोडं सांगायचं, जास्त नाही, कारण हल्ली हे चित्र असं बिघडत चाललंय. सासू सुनाची भांडण तंटे, एकमेकाचा द्वेष जे वाढत चाललंय, त्याला कारणीभूत एकटी सून नाही तर सासूसुद्धा कुठेतरी कारणीभूत आहे. एक छोटंसं उदाहरण सांगते, म्हणजे की समजा एखाद्या बाईला विचारायचं, जी सासू आहे तिला विचारायचं, तिला म्हणायचं की तुमची सून कशी आहे हो? तर पहिल्या शब्दात म्हणते, सून अजिबात चांगली नाही. का चांगली नाही? तर रोज सकाळी लेट उठते, झोपेतून लवकर उठत नाही, उशिरा उठते, वरून माझ्या लेकाला कामाला लावते, काही काही गोष्टी हाताखाली हे द्या ते द्या म्हणून पोराला हाताखाली कामाला लावते, वरून रोज कुठेतरी थोड्या थोड्या दिवसाला बाहेर फिरायला घेऊन जाते पोराला माझ्या सारखी, बाहेर हॉटेलवर कधी जेवायला जा चला म्हणते, फार वाईट आहे म्हणते सून. मग त्या ठिकाणी त्या बाईला विचारायचं, तुमचा जावई कसा आहे म्हणून विचारायचं. मग काय म्हणते, जावई अगदी हिऱ्यासारखा भेटलाय म्हणते, असा देव माणूस भेटलाय ना. का हो? ती सांगते, माझा जावई एवढा चांगला आहे की माझ्या लेकीला सकाळी अजिबात लवकर उठू देत नाही. माझी मुलगी सकाळी मस्त आठ नऊ वाजेपर्यंत झोपते, आणि माझा जावई स्वतः चहा करून माझ्या लेकीला आयता चहा देतो. त्यानंतर माझ्या लेकीची इच्छा झाली पाणीपुरी खायची, लगेच जावई तिला पाणीपुरी खायला घेऊन जातो. लेकीची इच्छा झाली आज कुठंतरी फिरून येऊत, माझा जावई लगेच तिला फिरायला घेऊन जातो. लई हिऱ्यासारखा जावई भेटला. म्हणजे भेदभाव आला का नाही? म्हणजे लेकीनं सुखात राहावं आणि सुनानं कसं पण ॲडजस्ट करावं, हे जे भेदभाव असतो ना ते कारण आहे. म्हणून सुनाला सुद्धा आपली लेक समजावं. जसं लेकीनं सुखात राहावं वाटतं तसं सुनानंही सुखात राहावं. जसं लेकीनं सकाळी आठपर्यंत झोपावं वाटतं तसं सुने एखाद्या दिवस थोडासा वेळ जास्त झोपली तर लगेच तक्रार करायला लागतात, इतक्या वेळ झोपली, ही काय उठायची वेळ आहे का, लवकर उठायचं. हे जे तुम्ही भेदभाव करता मनामध्ये हे कारणीभूत आहे आजकाल सासू सुनाची जी भांडणं होतात ना ते. पण मी या ठिकाणी व्यासपीठावर बसून सांगते, खरं तर या ठिकाणी घरगुती गोष्टी सांगू नयेत पण सांगते. आता माझंही नवीन लग्न झाले, तीन महिने झालं लग्नाला आमच्या. तर देवाच्या कृपेने आणि कुठेतरी म्हणजे भगवंताची सेवा केलेली वाया जात नाही, सद्गुरूंचा आशीर्वादसुद्धा पाठीमागे आहे की सासर एवढं सोन्यासारखं भेटलंय मला की त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सासूबाई तर माझ्या आईपेक्षा जीव लावतात, जन्म दिलेल्या आईपेक्षा. सासरेसुद्धा तेवढेच माझ्या बाप्पासारखे. आता नवऱ्याचं तर सांगायचं तुम्हाला गरज नाही, तुम्ही गेली सहा दिवस पाहताय की माझे पती परमेश्वर अगदी देवाप्रमाणे खंबीर साथ देत आहेत. तीन तास इथं बसून शूटिंग करतात पूर्ण कथेची, कीर्तनाची, आणि माझ्यासोबत परमार्थामध्ये साथ देत फिरत आहेत. पण मागची माणसंसुद्धा सासरची सगळे परमार्थामध्ये साथ देतात. सासू सासरे, बरं माझे चुलत सासू सासरेसुद्धा तेवढेच चांगले आहेत. चुलतसुद्धा एक माझे यांचे चुलत आजोबा आहेत, आजोबा सासरे, ते सुद्धा सगळं म्हणजे गणगोत सासरचं सर्व गणगोत एवढं चांगलं आहे, एवढे भाविक परमार्थिक आहेत की त्यांना माझं एवढं कौतुक वाटतं की मी कथाकार आहे म्हणून परमार्थामध्ये इतकं मला महत्त्व देतात, एवढं मानसन्मान देतात की जसं मी तुमच्या गावात आल्यावर तुम्ही मला भागवत कथा करून मानसन्मान देता भागवत कथाकार म्हणून, माझे सासरचे सुद्धा सुन्न मानता मला एवढा लेकीसारखं आणि भागवत कथाकार आहे म्हणून एवढा मानसन्मान देतात, सर्व इज्जत करतात. तर माझ्यासाठी ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. तर मला खूप आनंद वाटतो, ही देवाची कृपा आहे की मला असं सासर, असे माणसं भेटलेत, असा पती मिळालाय. तर सर्व जर असे वागायला लागले ना, मग हे जे हल्ली द्वेष वाढत चाललाय तो राहणार नाही.